लोकप्रिय कॉन्सर्ट कोल्डप्लेचा अहमदाबाद शो पंचवीस आणि सव्वीस जानेवारीला होत आहे. मात्र कॉन्सर्टपूर्वीच अहमदाबादच्या चाइल्ड प्रोटेक्शन युनिटने गायक ख्रिस मार्टिन आणि कोल्डप्ले संस्थेला नोटीस बजावत कार्यक्रमांमध्ये लहान मुलांचा कोणत्याही स्वरूपात वापर करू नये, अन्यथा कारवाई केली जाईल असा इशारा दिलाय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी रेल्वेशी संबंधित विविध प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन आज दूरस्थ पद्धतीनं केलंय. काश्मीर ते कन्याकुमारी दळणवळण आणि पायाभूत सुविधा विकासाला चालना देणाऱ्या या प्रकल्पांमध्ये नव्या जम्मू रेल्वे विभागाचा समावेश आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी बांगलादेशातून सुटका झालेल्या पंच्याण्णव मच्छीमारांची भेट घेतली. तसेच प्रत्येक दहा हजार रुपये मानधन देण्याचं जाहीर केलंय. तसेच मृत्यू झालेल्या एका मच्छीमाराच्या कुटुंबाला दोन लाख देण्याची घोषणा केली आहे. शिवाय इतर कल्याणकारी योजनांचा लाभ देणार असल्याचेही त्यांनी सांगितलंय. छत्तीसगडमधील विजापूर जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी जवानांना घेऊन जाणाऱ्या वाहनाचा स्फोट केलाय. या हल्ल्यात आठ जवान शहीद झाले असून स्फोटात एका चालकाचाही मृत्यू झालाय. बस्तर रेंजच्या आयजींनी या स्फोटाला दुजोरा दिलाय. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जेक सुलिवान यांच्यात आज नवी दिल्लीत बैठक झाली. यात द्विपक्षीय, प्रादेशिक आणि जागतिक सहकार्य अधिक दृढ करण्यावर चर्चा झाली. भारत अमेरिका यांच्यात घनिष्ठ आणि मजबूत भागीदारी निर्माण करण्यासाठी सुलिवान यांच्या वैयक्तिक योगदानाचं जयशंकर यांनी समाजमाध्यमाद्वारे आंतरराष्ट्रीय सीमेचे उल्लंघन केल्याच्या आरोपाखाली बांगलादेशच्या ताब्यात असलेल्या पंच्याण्णव भारतीय मच्छीमारांची आज भारतानं सुटका केली आहे. तर भारतानंही आपल्या ताब्यात असलेल्या नव्वद बांगलादेशी मच्छीमारांची सुटका केली आहे. सध्या एकामागोमाग एक जबरदस्त चित्रपट बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालताना पाहायला मिळत आहेत. पुष्पा दोन या चित्रपटाने कोट्यावधींची कमाई केली. अशातच आता माजी पंतप्रधान इंदिरा गांधींना पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये देशावर लादलेल्या आणीबाणीवर आधारित असलेल्या इमर्जन्सी चित्रपटाचा दुसरा ट्रेलर रिलीज झालाय. अनेक अडथळ्यानंतर या चित्रपटाला सेन्सॉर बोर्डाकडून ग्रीन सिग्नल मिळालाय. या चित्रपटाचा पहिला ट्रेलर दोन हजार चोवीस मध्ये स्वातंत्र्य दिनी रिलीज करण्यात आला होता. काठमांडूच्या त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळावर नेपाळच्या बुद्धा एअरलाइन्सच्या विमानाचे डाव्या इंजिनला आग लागल्याने त्याचे इमर्जन्सी लँडिंग करावे लागले. विमानात क्रू मेंबरसह शहात्तर प्रवासी होते. विमानाने व्ही ओ आर लँडिंग केले आणि ते सुरक्षितपणे विमानतळावर परतले. त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळाने या इमर्जन्सी लँडिंगबाबत माहिती देणारे निवेदन जारी केलंय. अमेरिकेत आलेल्या भीषण हिमवादळामुळे अनेक राज्यांमध्ये हाय अलर्ट घोषित करण्यात आलाय. अमेरिकेत गेल्या दहा वर्षातील हे सर्वात भीषण बर्फाचे वादळ असू शकते अशी भीती व्यक्त केली जाते. परिस्थिती पाहता Kentucky, Virginia, West Virginia, Kansas, Arkansas आणि मिसुरी या अमेरिकेतील सात राज्यांमध्ये आणीबाणी लागू करण्यात आली आहे.
कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो हे राजीनामा देणार असल्याची माहिती समोर आली आहे. एक दोन दिवसात जस्टिन ट्रुडो राजीनामा देण्याची घोषणा करू शकतात असं म्हटलं असून लिबरल पक्षाचे नेतेपदही ते सोडणार आहेत. ट्रुडो यांच्या राजीनाम्याची तारीख अद्याप ठरलेली नाही, मात्र राष्ट्रीय पातळीवरील महत्त्वाच्या बैठकीपूर्वीच तो होऊ शकतो असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. वुमन्स टीम India नववर्षात मायदेशात पहिलीच आणि एक दिवसीय मालिका खेळणार आहे. टीम India आयर्लंड विरुद्ध भिडणार असून आयर्लंड या दौऱ्यात फक्त एक दिवसीय मालिकाच खेळणार आहे. एकूण तीन सामन्याची ही मालिका असणार आहे. मालिकेचं आयोजन हे दहा ते पंधरा जानेवारी दरम्यान करण्यात आलंय आणि हे सामने I C C championship अंतर्गत खेळवण्यात येणार आहेत. तसेच तिन्ही सामने हे सौराष्ट्र क्रिकेट स्टेडियम राजकोट येथे होणार आहेत. तिबेटमधील यारलुंग स्तांगपो म्हणजेच ब्रह्मपुत्रा नदीवर धरण बांधण्याच्या भारताच्या आक्षेपाला चीनने उत्तर दिलंय. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते गुओ याकुन म्हणाले की या प्रकल्पाचा संपूर्ण शास्त्रीय आढावा घेण्यात आला असून नदीवर धरण बांधल्याने भारत किंवा बांगलादेशच्या पाण्याच्या प्रवाहावर कोणताही परिणाम होणार नाही असे त्यांनी कळवले. अमेरिकेत राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीत ट्रम्प विजयी झाले. ट्रम्प यांचा विजय सहा नोव्हेंबरला निश्चित झाला असला तरी त्याची अधिकृत घोषणा सहा जानेवारीला म्हणजेच आज होते. अमेरिकेच्या कॅन्सस, मिसुरी आणि इंडियानासारख्या राज्यांमध्ये हिमवादळाची शक्यता असून सुमारे सहा कोटी लोकसंख्येला या हिमवादळाचा तडाखा बसणार आहे असा इशारा अमेरिकेच्या नॅशनल वेदर सर्व्हिसनं दिलाय. या हिमवादळामुळे ताशी पन्नास मैल वेगाने वारे वाहण्याची शक्यता लक्षात घेतल्या या भागातून प्रवास करताना काळजी घ्यावी असा सल्ला हवामान विभागाने दिलाय. बांगलादेश सरकारने प्रशिक्षणासाठी भारतात येण्याचा पन्नास न्यायाधीशांचा कार्यक्रम रद्द केला आहे. बांगलादेशच्या कायदा मंत्रालयाच्या हवाल्याने ही माहिती देण्यात आली. हे सर्व न्यायाधीश आणि न्यायिक अधिकारी दहा फेब्रुवारीपासून भारतात प्रशिक्षणासाठी येणार होते.